हॅलो फ्रेंड्स, आज आपण स्लीवची ड्राफ्टिंग बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्सच्या ब्लाऊजची ड्राफ्टिंग बघितलेली होती. आज आपण त्याची स्लीव बघणार आहोत. स्लीवसाठी मापं, जर तुम्ही विदाऊट अस्तरचे ब्लाऊज शिवत आहात तर त्यासाठी आपल्याला स्लीवमध्ये 1.5 प्लस करावे लागते आणि जर तुमचे अस्तरचे ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये एक हाईटमध्ये 1 प्लस करावे लागते. फॉर एक्झाम्पल, जर तुमचे फोर टकचे ब्लाऊज किंवा कटोरीचे ब्लाऊज अस्तरचे आहे आणि बाहीची उंची 4 इंच आहे तर तुम्हाला 4.5 इंच त्याच्यामध्ये प्लस करावे लागणार आहेत आणि जर विदाऊट अस्तर असेल तर त्याच्यामध्ये 1.5 ॲड करावे लागणार आहे. आपल्या बाहीची उंची 4 इंच आहे, आपलं ब्लाऊज विदाऊट अस्तर आहे त्यामुळे आपण याच्यात 1.5 प्लस करणार आहोत, 5.5 इंच. ही आपल्या ब्लाऊजची हाईट आहे जी आपण बंद बाजूकडे टाकतो आहे. त्यानंतर रुंदीसाठी आपण मोंढ्याचे माप प्लस 3.5 इंच करणार आहोत. आपला 6 इंचाचा मोंढा होता त्यामध्ये आपण 3.5 इंच प्लस करणार आहोत, 9.5. आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे इथून. याप्रमाणे आपण बॉक्स रेडी केलेला आहे. ओपन साईडला वरून खाली आपण 1.5 इंचावर मार्किंग करतो. हे मेजरमेंट छातीचा मापाचा 12वा हिस्सा करून आपण करत आहोत. ही लहान बाही आहे. सिंपल पद्धतीने बघता 5च्या आत जर बाहीची उंची असेल तर आपण ही 1.5 इंचावर डायरेक्ट मार्किंग करत असतो आणि जर 6.5च्या वर जर बाहीची उंची असेल तर आपण छातीच्या मापाचा 12वा हिस्सा इथे घेत असतो. ही जी क्रॉस लाईन आपण ड्रॉ केली आहे खालची, आपण त्याचे हाफ करणार आहोत. या पद्धतीने आपण टेप इथून फोल्ड केला की ॲक्युरेट माप येते. फर्स्ट मार्किंग इथे करणार आहोत आपण आणि या हाफ सेंटर हाफपासून पुन्हा इथे इथपर्यंत आपण हा टेप फोल्ड करून याचाही सेंटर काढून घेणार आहोत. हे दोन पॉईंट्स आपल्याला इथे मिळाले आहेत, पॉईंट 1, पॉईंट 2. आता या पहिल्या सेंटरपासून अर्धा इंच आपल्याला वरती खूण करायची आहे आणि दुसऱ्या सेंटरपासून 0.25 इंच खाली खूण करायची आहे आणि हे आकार आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. स्टार्ट इथून करायचे वरचा पॉईंट नेहमी वरतूनच वरच्याच पॉईंटमधनं बाहेर काढायचा, जो पॉईंट नंबर 2 आहे त्यातून, आणि त्यातून बाहेर काढून हा खाली इथे मॅच करायचा आहे. लक्षात घ्या, वरचा पॉईंट वरच्या 2मधनं काढायचा आहे आपल्याला. आणि हा जो 1 नंबरचा पॉईंट आपण काढलेला होता त्याची सुरुवात आपल्याला इथूनच करायची आहे आणि तो पॉईंट नंबर 1मधून काढून या 2 नंबरच्या पॉईंटचं खालची जे मार्किंग केलेली होती आपण पाव इंचावर त्यातून बाहेर काढायचा आहे आणि तोही आपल्याला इथेच मॅच करायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन कर्व्स लक्षात घ्यायचे आहे. वरचा पॉईंट वरच्या त्याच्यातून बाहेर काढून या पॉईंटमधनं पास करून इथे जॉईन करायचा आहे आपल्याला आणि खालचा पॉईंट खालूनच आपल्याला पास करून इथे काढायचा आहे. त्यानंतर खाली दंडघेराच्या निम्मे अधिक 1.5 इंच, सपोज आपला दंडघेर 12 इंचाचा आहे तर आपला त्याचा निम्मे 6 इंच अधिक 1.5 इंच प्लस करायचे 7.5 इंच आणि ही क्रॉस लाईन आपण आखून घेणार आहोत. आपल्या बाहीची ड्राफ्टिंग रेडी आहे. याची कटिंग या पद्धतीने होते. कट करताना आपण हा कर्व आधी बाहेरचा कट करणार आहोत असा, आणि हा ओपन करून मग आपण हाफपर्यंत फक्त खालचा कर्व कट करणार आहोत. हा फक्त हाफ साईडला कट होतो, त्यामुळे आपण ही स्लीव ओपन करून कट करणार आहोत. अशा पद्धतीने हा कर्व दिसतो. इथे आपली बाही रेडी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे काही प्रतिक्रिया, काही शंका असतील तेही मला कमेंट्स करा. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीच्या ब्लाउजाची ड्राफ्टिंग, स्टिचिंग, कटिंग करणार आहोत, त्यामुळे माझा व्हिडिओ सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. Thank you.